स्वराज्य यात्रा तुमची आता अनेक जिल्ह्यांमधून सुरू आहे. कसा प्रतिसाद मिळतोय आणि आघाडीसाठी कसं वातावरण राज्यामध्ये दिसतंय?
आता अकोले विधानसभा मतदारसंघासाठी आज शिवस्वराज्य यात्रेची सभा झाली. प्रचंड प्रतिसाद आपण सगळ्यांनी डोळ्याने पाहिला. बहुतेक सगळ्या मतदारसंघामध्ये जिथं आम्ही लढण्याची शक्यता आहे त्यातले काही मतदारसंघ आम्ही जाऊ शकलो नाही वेळेअभावी, पण सर्व ठिकाणी अतिशय उत्तम प्रतिसाद आहे.
केंद्रातले मंत्री देखील आता राज्यामध्ये अनेक दौरे करताना दिसत आहेत. अमित शहांचा दौरा झाला आणि त्यांनी त्याच्यावरती म्हटलंय की राष्ट्रवादी असेल किंवा पवार असतील किंवा ठाकरेंचा पक्ष असतील, यांच्या जे नाराज कार्यकर्ते आहे किंवा बूथ लेवलचे कार्यकर्ते आहे यांना फोडा, यांना जवळ घ्या, पक्षाच्या मुळावरती घाला घाला. कसं बघताय?
असं आहे की भारतीय जनता पक्ष हा बूथ पन्ना प्रमुखापर्यंत पोचलेला पक्ष आहे असं आम्ही ऐकत होतो, पण लोकसभेला सगळे पन्ने वादळामध्ये उडून गेले. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसांनी निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रातनं भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्रातले हे युतीचं सरकार हे काढण्याचं, त्यांना सत्तेतून उतरवण्याचं काम करायचं हा निर्धार सामान्य जनतेने केलेला आहे. त्यामुळं काहीही केलं तरी जनता निवडणूक हातात घेते हे आम्ही मागच्या निवडणुकीत बघितलेलं आहे. आणि जनतेने एकदा निवडणूक हातात घेतली की चमत्कार होतात. त्यामुळे ह्या सगळ्या सिस्टम्स कुठल्याही वर्क करत नाही.
त्यामुळं कुठेतरी त्यांनी देखील निर्धार केलेला दिसतोय. अमित शहानी असं म्हटलंय की पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र किंवा संपूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या जागा आहेत, पश्चिम महाराष्ट्रातल्या 50 जागा किमान आपल्याला निवडून आणायच्या आहेत. त्यांची इच्छा पूर्ण होईल असं
किती म्हटले?
पश्चिम 50 जागा 58 पैकी
58 पैकी 50 जागा निवडून, 4 कुठल्या सोडल्या हे जाहीर करावं अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
पश्चिम महाराष्ट्र.
त्यात माझी सीट सोडली आहे का जरा विचारून घ्या त्यांना.
तर महाराष्ट्रात महिलांना 1,500 रुपये दिले जात आहेत. प्रत्येक महिलेला ते 1,500 रुपये येत आहेत. मात्र दुसरीकडे आपण परिस्थिती पाहिली तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात लोड शेडिंगचा प्रकार पुन्हा एकदा सुरू झाला आहे. काय वाटतं, हा मुद्दा तुम्ही लावून धराल आत्ताच्या या निवडणुकीमध्ये?
महाराष्ट्रात लोड शेडिंग चालू आहे. महाराष्ट्रामध्ये विजेच्या संदर्भात प्रचंड हेळसांड या सरकारनं केलेली आहे आणि घोषणा मोठा, सोलर एनर्जी देतो, या देतो, त्या देतो. आजच्या वीज देण्याची नौबत सरकारवर पुन्हा यायला लागलेली आहे. सरकारचं हे फेल्युअर आहे. सरकारने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये लक्ष दिलं असतं तर ही परिस्थिती आली नसती. पण आता पुन्हा लोड शेडिंगला महाराष्ट्राला तोंड द्यायला सुरुवात झालेली असं दिसतंय.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज तिसऱ्या आघाडीची पहिली सभा होतीये. काय वाटतंय, महायुती आणि महाविकास आघाडीचं टेन्शन वाढतंय?
नाही, महाविकास आघाडीकडून मतं बाजूला नेण्याचे अनेकांचे प्रयत्न चालू आहेत. महाविकास आघाडीच्या मतात वाटा कसा बाजूला काढता येईल असा प्रयत्न चालू आहे. आणि माझी तिसऱ्या आघाडीतल्या सगळ्यांनाच विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं सरकार आणि विचारांचं सरकार आणण्यासाठी आपण सगळ्यांनी एक व्हायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेचा निर्धार पक्का आहे की महायुतीचं सरकार बाहेर काढायचं सत्तेतून, आणि त्यामुळं पक्ष मतं फुटतील किंवा मतांचं डायव्हर्शन होईल अशा कोणत्याही गोष्टीला महाराष्ट्रातली जनता थारा देत नाही, हे मागच्या लोकसभेला आपण पाहिलेलं आहे.
राजकोट येथील जो छत्रपती महाराजांचा पुतळा कोसळला होता, त्यावर एक समिती नेमली होती. त्यांनी आज आपला अहवाल सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला आहे की त्या पुतळ्याचं डिझाईन योग्य नव्हतं, त्याचं वेल्डिंग योग्य प्रकारे झालं नव्हतं आणि पुतळा उभारल्यानंतर त्याचं देखभाल योग्य केली नाही, असा ठपका एक प्रकार त्या अहवालात ठेवण्यात आला. कसं पाहता तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे?
अतिशय गंभीर ही घटना होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारताना अक्षम्य चुका करण्यात आल्या, त्यात भ्रष्टाचार झाला. जी किंमत मोजण्यात आली त्यापेक्षा कितीतरी कमी किंमत ही पुढं पास ऑन करण्यात आली आणि फार मोठ्या प्रमाणात याच्यात गैरकारभार झालेला आहे. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील यांनी पैसे खायला सोडलं नाही, मग बाकीच्यांचं काय घेऊन बसलाय. त्यामुळं भ्रष्ट राजवटीच्याकडून काही फार आमच्या अपेक्षा नाही आहेत. आता त्यांनी 20 कोटी रुपये देऊन पुन्हा पुतळा उभा करण्याचं घोषणा केलेली आहे. ती 20 कोटी रुपये पुतळा उभा करायला 20 कोटी लागतात का? काहीतरी कॉमन सेन्स वापरला पाहिजे. पण मोठ्या घोषणा करणे, मोठ्या रकमा घोषित करणे आणि पुन्हा त्याच्यात मनमानी करणे हे प्रकार सतत प्रत्येक प्रकल्पाबाबतीत यांच्या दिसतात. आज महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्यवस्थित त्या ठिकाणी उभा करायला तिथल्या वाऱ्याचा वेग, तिथल्या पावसाचं पडणारं प्रमाण, तिथल्या समुद्रकाठाला येणारे लाटा, तिथं समुद्राच्या काठालाच आहे तो किल्ला, या सगळ्यांचा आणि तिथल्या नैसर्गिक परिस्थितीचा विचार करायला थोडासा स्टडी करायला वेळ पाहिजे, संशोधन केलं पाहिजे आणि त्यानंतर ते पुतळ्याच्या योग्यप्रमाणे स्ट्रक्चर उभं करण्यासाठी डिझायनिंग केलं पाहिजे. पुतळ्यात सहजासहजी गडबडीत निवडणुकांकडे तोंड बघून निवडणुका आहेत म्हणून गडबडीत घोषणा करून उभा करू नका, नाहीतर पुन्हा काहीतरी घोटाळा होईल. त्यामुळे जरा शांतपणे सरकारने घाबरून जाऊ नये, कारण सरकारची ही अक्षम्य चूक महाराष्ट्र मान्यच करणार नाही. पण पुतळा उभा करताना आता पुन्हा तीच चूक करण्याचा प्रयत्न होऊ नये.
आज शिवस्वराज्य शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने आज अकोल्यामध्ये आपण येत आहे.
बदलापूर प्रकरणामध्ये एक
अमित भांगरे यांच्या स्वरूपाने आजची सभा होती आहे आणि काल सिल्वर ओक पिचड पितापुत्र हे त्यांची शरद पवार यांची झालेली भेट, यावर आपण कसं पाहता हा पहिला प्रश्न. आणि दुसरा, जे आपल्या राष्ट्रवादी पक्षाला सोडून भाजपमध्ये गेले या अशा लोकांना आपण परत राष्ट्रवादीमध्ये घेणार का?
असं आहे की पवार साहेबांना सर्व पक्षातली मान्यवर नेते भेटत असतात, बोलत असतात. पिचड साहेबांनी तर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे ते त्या ठिकाणी भेटायला गेले असतील. काय कारण आहे किंवा कोणता उद्देश आहे हे आम्हाला कोणाला माहीत नाही. त्यामुळे त्यांनी घेतलेली भेट आहे, अनेक लोक भेटायला जातात, त्यामुळं त्याविषयी मी भाष्य करणं मला माहीत नाही काय चर्चा कशाबद्दल झालेली आहे, त्यामुळे त्यावर मी बोलणं योग्य नाही. आता दुसरा प्रश्न काय होता?
पहिला प्रश्न तो जो अमित भांगरेंसाठी आज इथं आहात, सिल्वर ओको झालेली आणि भविष्यामध्ये भाजप पक्षामध्ये गेलेली जे काही आमदार आहे तुम्ही त्यांना गद्दार म्हणून बघता, त्यांना परत पक्षामध्ये घेणार का?
हां, दोन फरक आहेत. एक म्हणजे आमच्या पक्षात पवारसाहेबांच्या आशीर्वादाने जे निवडून आले आणि ज्यांनी पक्ष सोडला ते गद्दार. यापूर्वी दुसऱ्या कुठल्या पक्षात जर कोणी गेलं असेल आणि त्याचं मतपरिवर्तन झालं असेल किंवा त्याला येऊन आमच्या पक्षात यायचं असेल तर ती गद्दार नाही. त्यांना आलेला तिकडचा अनुभव लक्षात घेऊन त्यांना पुन्हा वाटतं, अनेक कार्यकर्त्यांना वाटतं की आपण पवारसाहेबांच्याच पक्षात जायला पाहिजे होतं, पवारसाहेबच योग्य नेते आहेत. त्यामुळं असे काही लोक परत येण्याच्या असे म्हणजे इतर लोक काही, मी मगाशी भाषणात एक उदाहरण सांगितलं, असे
म्हणजे पिचड जर परत येत असतील तर त्यांचं स्वागत केलं जाईल.
नाही, पिचड साहेबांनी परत येण्याची इच्छा व्यक्त केलेली नाही, त्यामुळं त्यांनी येण्याची इच्छा व्यक्त करायच्या आधी स्वागत करण्याचा मला काही अधिकार नाही. त्यामुळे इच्छा व्यक्त केल्यावर पवारसाहेब त्याच्या बाबतीत योग्य तो निर्णय त्यांच्या बाबतीत घेतील.
बदलापूर प्रकरणातला जो आरोपी आहे अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाल्यानंतर जे RTI कार्यकर्ते आहेत केतन तिरोडकर यांनी एक गंभीर आरोप करत एक उच्च न्यायालयात याचिका दाखल केली, ज्याच्यात त्यांनी म्हटलंय की शाळेचे ट्रस्टी आणि तिथली जी सगळी व्यवस्था आहे ही मुलांचे मानवीय तस्करी वगैरे याच्यामध्ये सगळे सहभागी होते, पोर्नोग्राफी वगैरे असा प्रकार तिथे चालू होता, असा गंभीर आरोप करत त्यांनी याचिका दाखल केली आहे. तर आता एन्काउंटर हे सगळं कुणाला वाचवण्यासाठी हे सगळं केलं गेलं?
नाही, खरं म्हणजे साधा विचार मी आपल्यासमोर ठेवतो की दोन पोलीस बाजूला आहेत, मी मध्ये आहे, समोर पोलीस आहे, त्याच्या खिशातली रिव्हॉल्वर, त्याच्या कमरेला लावलेली रिव्हॉल्वर मी काढून माझ्या डोक्यावर बुरखा आहे तरी मी त्याची रिव्हॉल्वर काढली, लोड केली आणि फायर केली. ह्या घटनेला 2-3 मिनटं किंवा 20-25 सेकंद जाऊ शकतात. त्याच्यावर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले. मी नाही केलेलं, कोर्टाने केलेलं आहे. कोर्टाने पोलिसांच्या या सगळ्या घटनेवर अनेक प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळं तो एक वेगळाच प्रश्न आहे. पण हे जी संस्था चालक आहेत किंवा पोलीस विभागाने दिरंगाई केली नोंद करायला FIR, या दोघांची चौकशी व्हायला पाहिजे.
तो जो गुन्हेगार होता त्याने कदाचित या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकला असता किंवा नाही मला माहीत नाही. त्यामुळं तो प्रकाश टाकायला सुरुवात केली असेल म्हणून काही आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार आता कोर्ट करेल.
अक्षय शिंदेंना दफनवण्यासाठी जमीन मिळत नाहीये. त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे की उद्या जर पुन्हा मृतदेह उकरायची वेळ आली, काही पुरावे शोधण्याची गरज आली तर ते होणार नाही, त्यामुळं दफन करण्यासाठी जागा मिळत नाही.
काय मला लक्षात नाही,
अक्षय शिंदेंना दफन करण्यासाठी जागा मिळत नाहीये. त्यांच्या वकिलाचं म्हणणं आहे की नंतर काही पुरावे जर शोधायचे असतील तर तो मृतदेह उकरावा लागेल, त्यामुळे दफन करण्यासाठी जागा मिळत नाही.
मला माहीत नाही काय एक्झॅक्ट मॅटर आहे.
साहेब, अकोला तालुका आदिवासी तालुका आहे.
आपण मला काय आहे, मला सभा आहे पुढची, ती शेगावला आहे, फार लांब आहे, त्यामुळे तुमची जर परवानगी मिळाली मला तर मी मार्गस्थ होतो.
कोल्हापुरामध्ये हसन मुश्रीफ,
एकच एकच एकच.
सर, अकोला तालुका आदिवासी म्हणून माझा एक शेवटचा प्रश्न. हा तालुका आरक्षित आहे आणि आरक्षित तालुका असल्यामुळे हा आमदार आदिवासी समाजाचा आहे.
कोल्हापुरात
आदिवासी समाज आणि धनगर समाजावर आपली भूमिका काय? आरक्षणावर आपली भूमिका काय?
ते धनगर समाज जे म्हणतोय आम्हाला ST मध्ये सहभागी केलं जावं, तर मग राष्ट्रवादीची काय भूमिका असणार?
नाही, आता त्यांनी सरकारकडे मागण्या केलेल्या आहेत, सरकारने त्याविषयी विचार करायचं ठरवलेलं आहे, सरकार त्यांच्याशी बोललेलं आहे, सरकारकडे निर्णय घेण्याची आता अधिकार आहे, सरकारने निर्णय घ्यावा. आम्ही या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत सरकारने काहीतरी, आता सरकार त्यांच्याशी बोलले, मराठा समाजाशी बोलले, त्या दोघांशी बोलून त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे काय नाही, या सगळ्यांच्या गोष्टींच्या विषयी सरकारने निर्णय घ्यावा.
हसन मुश्रीफांनी जेलमध्ये गेल्यानंतर असं म्हटलं होतं की माझ्या बायकोच्या अश्रूची किंमत भाजपला मोजावी लागेल. काल जेव्हा कोल्हापुरात अमित शहा त्यांना भेटायला गेले, मग त्यांनी ती किंमत मोजली का आणि त्यांचं समाधान झालं असं वाटतं किंवा आता ते त्यांच्यासोबत?
काय तुम्हाला हा विरोधाभास लक्षात येतो हेच मला समाधान आहे.
साहेब, किती जागा येतील आपल्या किती जागा येतील?
धन्यवाद.
100.